रस्ता, नाली साफसफाई, घंटागाडीपासून वंचित नागरिकांनी मनपा आयुक्तांना दिले निवेदन. सुविधा उपलब्ध करून न दिल्यास आंदोलनाचा दिला इशारा. महादेवखोरी परिसरमधील भारानी लेआउटमधील नागरिक अनेक समस्यांपासून वंचित आहे. त्यांनी मनपा आयुक्त यांना निवेदन देऊन आपल्या समस्या मांडल्या. गेल्या कित्येक वर्षापासून त्यांच्या लेआउटमधील रस्ता अजून बनलेला नाही, सांडपाणी जायला जागा नाही, तर साफसफाईसाठी कुठलाच कर्मचारी येत नाही. कचरा गाडी तर दूरच राहिली. त्यामुळे त्यांच्या लेआउटमधील रोगराईचं प्रमाण वाढलं असून इतका मोठा घर टॅक्स लावून दिला आहे, त्यामध्ये एक पण सुविधा आमच्या लेआउटमध्ये पुरवल्या गेली नाही. त्यामुळे आम्ही हा टॅक्स का भरावा? आमच्या लेआउटमध्ये सगळ्या सुविधा जेव्हा पुरवल्या जातील तेव्हा आम्ही घर टॅक्सचा भरणा करू, अन्यथा आम्ही कुठंही टॅक्स भरणार नाही, असा पवित्रा नागरिकांनी घेतला आहे. शाळेतील जाणारे विद्यार्थी, दवाखान्यात जाणारे आजारी लोक, वृद्ध त्यांना जनता खूप सुरक यांना जाताना खूप सुरक्षितपणे जावं लागतं, कारण त्यांना जाण्यासाठी कुठलाही व्यवस्थित रस्ता नाही. लेआउटमध्ये रस्ता, नाल्या साफसफाई, घंटागाडी या सुविधा नियमित पुरवण्यात याव्या, नाहीतर आम्ही मनपा गेटसमोर आंदोलन करू. मनपाच्या आतमध्ये कोणाला जाऊ देणार नाही, असा इशारा यावेळी नागरिकांनी दिला.
हा, बोला.
मी संदीप सिद्धार्थ चव्हाण, राहणार भारानी लेआउट, मंगलधाम रोड. तर आम आम्ही इथं पंधरा वर्षापासून रहिवासी आहो. आम्ही पंधरा वर्षापासून रहिवासी असल्यामुळे तिथं आम्हाला रोड नाही आहे, ना पाण्याची व्यवस्था आहे आणि तिथं आपली महानगरपालिकेची गाडी नाही येत आणि कुठली व्यवस्था नसल्यामुळे आमची इथं हाल होत आहे. हाल असे होत आहे की लहान लहान लेकरं आहेत आणि गड्डे गिड्डे असल्यामुळे आम्हाला जाताच येत नाही. आणि परत असं
किती वर्षापासून गाडी येत नाही तुमच्याकडे?
घंटा गाडी आता कमसे कम घंटा गाडी घ्यायला चार पाच वर्ष झालेले आहेत, येतच नाही.
पावसाळा सुरू होण्यापूर्वीच तुमच्याकडे काही स्वच्छता अभियान वगैरे राबवण्यात आलं होतं का?
पावसाळा अब अजिबात नाही, अजिबात नाही आहे ना. घंटा नाली काढणेवाले येतात ना आपले महानगरपालिका गाडी गाड्या पाठवतात, काहीच नाही.
आता पावसाळ्याला सुरुवात झाली आहे, लहान लहान लेकरं तुम्ही सांगता तिथे खेळतात.
पावसाळ्यात गवत वाढलेलं आहे एरियात, म्हणजे गवत इतकाला वाढलेलं, कमरी कमरी इतकं गवत वाढलेलं आहे. बिबट्या येते, सापा निघतात, फवारणीवाले नाही येत कोणी. आजपर्यंत प- पंधरा वर्षात कोणीही पाहिलेलं नाही मी.
किती वेळा नगरपालिकेची?
कमसे कम आम्ही येतात, अं, पूजन करून जातात, शाल घेऊन घेतात आणि चालले जातात. एक झाड टाकतात, दहा फोटो काढतात, उद्याच भाऊ येतात, भाऊ उद्याच रोड होऊन जाते. असे आम्ही आश्वासन देऊ देऊ परेशान झालो. मीच कमसे कम इथं महानगरपालिकेत सहा डाव आलो. एखादी नगरसेवक येतात, माझी आजी जो बी आला तो येते, हार घेते, दोन हार, दोन झाडं टाकते, दोन एखादी आपला अं, एखादी ट्रक घेऊन येते, भाऊ टाकला, उद्याच रोड होऊन जाते. <laughs> परेशान झालेलो आहो. शेवटी आता हा आम्ही मार्ग अपनावा.
मी रत्नदीप प्रेमदास गणवीर, भारानी लेआउट हिलस्टॉप कॉलनीमध्ये राहतो. दहा पंधरा वर्षापासून मी इथे राहत आहे. इथे नाल्या नाही, रोड नाही, लहान लहान लेकरांना शाळेमध्ये जायसाठी काही परिवर्तन नाही आमच्या याच्यामध्ये. काल आम्ही आयुक्तांना डेप्युटेशन दिलं, त्यांनी सांगितलं की खडीकरण करून देतो म्हणून.
असं सांगितलं आणि आम्ही मग चालले आलो.
घर टॅक्स दहा बारा हजार.
घरचं घर टॅक्स जादा येऊन राहिलं, दहा दहा बारा बारा हजार रुपये येते.
मी किती शहाणा माणूस असून पडलो किती वेळा.
हां.
पंधरा सोळा वर्ष झाले मला इथं राहताना. नाही मला कशाची सुविधा आहे इथं, ना रोड आहेत, नाल्या आहेत. इकडं पाहान तर जंगल, ह्या साईडनं पाहान तर जंगल, साप, विच्छू, वाघ, बिबट्या रंगारंगाचे निघतात. आम्ही शायने येडे कुठं जाव? हां, रस्त्यात किती वेळा आम्ही पडलो इथं, किती वेळ वेळा तिथं आम्ही अप्लिकेशन दिलं तरी आमचं काहीच हे झालेलं नाही आहे.
आणि बारा बारा तेरा तेरा हजार आम्हाला घर टॅक्स घेऊन
हां, आणि आम्हाला घर टॅक्स म्हणाल तर आमच्या हि- हिशोबाच्या जास्त येते, तर आम्ही कुठून काय भराव? नाही आम्हाला सोय नाही ना, काहीच नाही.
रोडच नाही, नाल्याच नाही, कसं काय बरं?
हां, लेकरं पाखरं पहा तर रस्त्यात पडतात.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम.